नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा या ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज रविवार आहे, शाळेला सुट्टी असल्याने आम्ही घरचे परिवार आमच्याच गावच्या नदीला फिरायला आलेलो आहोत. पावसाळ्याचे दिवससुद्धा आहेत आणि आमच्या नदीला किती पाऊस पडून मोठा पूर आला आहे ते पण आपण या नदीला जाऊन बघूया आणि आमची नदी किती मोठी आहे तेही आपण बघूया. चला तर पाहूया कशी नदी आहे आणि किती मोठी नदी आहे ती. पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने आमच्या घरची मंडळी सगळ्याच कंटाळले होते. कंटाळा दूर करण्यासाठी कुठेतरी जावं म्हणून आम्ही आमच्याच गावची नदीवर आज आलेलो आहेत. हे तुम्ही पाहू शकतात, ही पोरं एवढ्या मोठ्या पुरात अंघोळी करत आहेत. तेही हे लहान लहान पोरं आहेत आणि पाणी एकदम जोराने वाहत आहे. हे तुम्ही पाहू शकतात किती जोराने पाणी वाहते ते. पावसाळ्याचे दिवस आहे, नदीसुद्धा भरपूर मोठी आहे आणि पाणीही वर्षाचे 12ही महिने असेच वाहत राहते. ही नदी कुर्झा डॅममधून वाहत येऊन ती पुढे समुद्रात जाऊन मिळते. नदी मोठी असल्याकारणाने मासे भरपूर आहेत. ह्या नदीला मासे पकडण्यासाठी लोक दूरदूरून येतात, मासे पकडून घेऊन जातात. हे पाणी आता जे वाहते हे थोडं जास्त आहे. उन्हाळ्याच्या टायमाला मेच्या एंडिंगला थोडंसं ह्याच्यापेक्षा कमी पाणी वाहते. हे बघा, एकदम लहान लहान पोरं ह्या नदीचा आनंद घ्यायला आलेले आहेत, कारण की संडेचा दिवस आहे आणि ह्या संडेच्या दिवसात शाळेला सुट्टी असल्या कारणाने थोडीशी मौज मजा.
हे पोरं पावसाळ्यात सुद्धा येऊन पाण्यात खेळतात. अशीच पोरं उन्हाळ्याच्या तर पूर्ण दिवसभर दिवसभर ह्या नदीला येऊन खेळत असतात आणि गरमीसुद्धा घालवत असतात. थोडीशी भूक लागली की इकडे बाजूला चिक्कूवाडी आहेत, त्या चिक्कूवाडीमध्ये जाऊन चिक्कू खाऊन ह्यांच्या हे पोट भरून पुन्हा नदीमध्ये येऊन खेळायला लागतात. कारण की लहान मुलांचा खेळ हा एकदम बेस्ट आहे. त्यासाठी संडे असो किंवा कोणताही दिवस ह्या नदीला कोण ना कोण फिरायला येतातच. आणि ही आमच्या घरची मंडळी आहेत, हे सुद्धा आज नदीला येऊन थोडीशी मौज मजा करतात. घरात राहून शाळेत जाऊन कंटाळलेले आहेत. आजचा दिवस थोडा मौज मजा करा म्हणून ह्यांना सुद्धा मी घेऊन आलेला आहे. या नदीचे क्षेत्रफळ तुम्ही बघू शकता किती मोठं आहे ते. ह्या नदीच्या पाण्यामुळे आजूबाजूच्या जमिनीवर चिक्कूची वाडी आहेत, नारळाची वाडी आहेत. पूर्वी चिक्कू खाण्यासाठी गिरगावला दूर दूरून लोक येत असतात. नुसतं चिक्कूचे नाव सांगितलं तरी गिरगावला चिक्कू खायला यायला लागेल म्हण असे सांगत असत. कारण की पूर्वी ह्या गिरगावमध्ये चिक्कू खूप होते आणि चिक्कूच्या वाड्यासुद्धा भरपूर प्रमाणात होते. कारण की इकडचे पाणी हे असं आहे की वर्षाचे 12ही महिने ह्या नदीला वाहत राहते आणि ते एकदम नितळ शुद्ध पाणी, पाण्यात काही कचरा नाही, घाण नाही.
बाबू, तुम्ही अंघोळी करतात का? बाबू, आंघोळी करतो का? आंघोळी करतो का?
काय करत?
चला तर मंडळींनो, आता आम्ही आमची मौज मजा केली आहे, आता घरी जाऊया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.